राज्यातील रेशन वितरण प्रणालीसाठी वापरण्यात येणारी R C M S ration card management system हे वेबसाईट वारंवार बंद पडत असल्याने अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या दैनंदिन कामकाजावर गंभीर परिणाम होत आहे. ही बाब आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विधानसभेत जोरकसपणे मांडली. शिरोळे यांनी सभागृहात सांगितले की, R C M S website सतत डाऊन जात असल्यामुळे लाभार्थ्यांची नावे तपासणे, रेशन कार्ड अपडेट करणे, नवीन अर्ज प्रक्रिया आणि रेशन वाटपाचा डेटा अपलोड करणे या सर्व बाबींमध्ये अडचणी निर्माण होत आहे. परिणामी सामान्य जनतेला वेठीस धरले जात आहे. त्यांनी सरकारकडे मागणी केली की आर सी एम एस प्रणालीची तांत्रिक सुधारणा करून ती सुरळीतपणे कार्यान्वित राहील याची खात्री करावी, जेणेकरून अन्न पुरवठा विभागाचे कामकाज सुरळीत पार पडेल आणि नागरिकांना वेळेत लाभ मिळेल.
शहरामधील अन्न धान्य वितरण विभागातील पब्लिक लॉग इन मध्ये ऑनलाईन काम करताना आर सी एम एस ची वेबसाईट जी आहे ती अजिबात सुरळीत चालत नाहीये आणि त्याच्यामुळे नवीन राशन कार्ड काढणे किंवा त्याच्यामध्ये दुरुस्त करणे यासारखी महत्वाची जी कामं आहेत त्याची प्रचंड गैरसोय रोज वाढतीये. अध्यक्ष महोदय, तसंच पुणे शहरामध्ये पूर्ण वेळ अन्नधान्य वितरण अधिकारी हा उपलब्ध नसल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत आहेत. तर माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की आर सी एम एस ची जी साईट आहे ती तातडीने सुरळीत करायचे निर्देश द्यावे व त्याच पद्धतीने एक पूर्ण वेळ पुणे शहरासारख्या मोठ्या शहराला पूर्ण वेळ अन्नधान्य वितरण अधिकारी याची नेमणूक करण्यात यावी.